नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गणेश कांबळेसह त्याच्या साथीदारावर मोका अंतर्गत कारवाई करावी, दलित महासंघाची मागणी. गणेश कांबळे याच्यासह त्याच्या साथीदारांनी दलित महासंघ शहर अध्यक्ष सम्राट केंगार व आलिशा आवळे यांना जबर मारहाण केले प्रकरणी पोलीस प्रशासनाने गणेश कांबळे याच्यासह त्याच्या साथीदारावर मोका अंतर्गत कारवाई करावी. कारवाई न झाल्यास मोर्चा काढण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन मान्य डी वाय एस पी व मान्य प्रांत अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी दलित महासंघाचे सतीश मोहिते, माजी नगरसेवक अब्राहम आवळे, बाबू पनोरे, अमर लोखंडे, इसाक आवळे, युवराज जाधव सर, विकी आवळे, अर्जुन देसाई, आदित्य तडाखे, अतिश आवळे, अमोल तडाखे, शिवाजी तडाखे, राजूदादा राजपूत, अमर बोरे, सुषमाताई मोहिते, अर्जुन मोहिते, सतीश मोहिते, विकास कांबळे सर उपस्थित होते.
शनिवार दिनांक सत्तावीस सात रोजी संध्याकाळी अकराच्या सुमारास आमचे दलित महासंघाचे शहराध्यक्ष संग्राम केंदा केंगार आणि सामाजिक कार्यकर्ते अलिशा आवळे हे एकशे दोनच्या रोडहून इचलकरंजी शहराकडे येत असता दहा ते पंधरा जणांचे टोळके वाटेला नशा करून हे लोक लोकांना हुल्लडबाजी करून, लोकांची छेडछाड करून काठी मारायस उभरत होते. असा प्रकार बघितला असता या लोकांनी सामाजिक भान ठेवून सदरच्या गावगुंडांना, अरे तुम्ही लोकांना का त्रास देताय, उगीचच असा त्रास देऊ नका असे म्हटले असता सदरच्या गावगुंड्याचं टोळकं नशीत असलेलं दहा ते पंधरा जणांनी या अलिशा आवळे सामाजिक कार्यकर्ते आणि दलित महासंघाचे शहराध्यक्ष संग्राम केंगार यांच्यावरती भ्याड हल्ला करून त्यांना जखमी केले. तीन तीन ऑपरेशन झाले असता किरकोळ गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आमची दलित महासंघ, सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक आब्राम आब्राम आवळे साहेब तसेच आमचे मातंग समाज आणि दलित महासंघाच्या वतीने मागणी आहे की त्वरित त्यांच्यावरती कठोर कारवाई आणि मोक्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, अन्यथा येत्या सहा तारखेला आम्ही डी वाय एस पी कार्यालयावर भव्य मोर्चा काढत आहोत.